नमस्कार आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत the Wild Unknown Pocket Archetype by Kim Krans यांच्या डेकमधून the Mystic हे कार्ड, त्याची प्रकाश आणि सावली बाजू म्हणजेच लाईट अँड शॅडो आस्पेक्ट्स, त्याची इमेजरी, याचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे आणि हे कार्ड तुम्हाला काय मेसेज देते, तर चला बघूया. The Mystic म्हणजे एक गूढ अंतर्ज्ञानी आध्यात्मिक दृष्टिकोन असलेली व्यक्ती. हे कार्ड अलौकिक अनुभव, आंतरिक जागृती आणि जाणीव आणि त्याचा विस्तार याचे प्रतीक आहे. हे जीवनातील एका अशा टप्प्याचे प्रतिनिधित्व करते जिथे तुम्ही एका नवीन आध्यात्मिक स्तरावर पोहोचता. आता आपण बघणार आहोत या कार्डाची प्रतिमा आणि त्यातील चिन्हांचा अर्थ म्हणजेच इमेजरी. यामध्ये आपण बघू शकतो एक फुलपाखरू दाखवलेलं आहे. हे परिवर्तन, पुनर्जन्म आणि नवीन स्तरावर पोहोचण्याचे प्रतीक आहे. केंद्रीय तेजस्वी बिंदू आपण बघू शकतो. हा अंतर्गत प्रकाश, आध्यात्मिक जागृती आणि दैवी ऊर्जा दर्शवतो. वर आणि खाली असलेली डोळ्यांसारखी प्रतिमा, इथे आपण बघू शकतो बुबुळ दिसतंय, तर ही डोळ्यांसारखी प्रतिमा, इथे पण एक डोळा दिसतोय, इथे पण एक डोळा दिसतोय. सो ही डोळ्यासारखी प्रतिमा अंतर्ज्ञान, जाणीव आणि दिव्य ज्ञान मिळवणे दर्शवते. गडद पार्श्वभूमी आणि तेजस्वी रंग हे अंधकारातून प्रकाशाकडे जाण्याचा प्रवास दर्शवतात. आता आपण बघणार आहोत या कार्डची प्रकाश आणि सावली बाजू. तर जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करतात आणि कार्ड सरळ येते, अपराईट येते, त्याचा अर्थ लाईट ॲस्पेक्ट म्हणजेच प्रकाश बाजू असा अर्थ होतो. आणि त्याचा काय एक्झॅक्टली काय इंडिकेट करतो, काय दर्शवतो, गूढ आणि आध्यात्मिक शक्तींशी संपर्क असे हे प्रकाश बाजू दर्शवते. अंतर्ज्ञान प्रबळ होणे आणि सहज ज्ञान प्राप्त करणे, आत्मशोध आणि दैवी संकेत मिळवणे, परिवर्तन आणि नवीन टप्प्यावर जाण्याची संधी मिळणे हे प्रकाश बाजू दर्शवते. आता आपण बघणार आहोत सावली बाजू. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा शफल करता आणि कार्ड उलटे येते, रिव्हर्स येते, तेव्हा त्याचा अर्थ शॅडो ॲस्पेक्ट होतो, त्याचा पूर्ण अर्थ बदलतो. तर हे काय दर्शवते? गोंधळ किंवा भ्रमित अवस्था ही सावली बाजू दर्शवते. वास्तवापासून दूर जाण्याचा धोका, खूप गूढतेत अडकून पृथ्वीवरील वास्तवाचा विसर पडणे हे हे कार्ड दर्शवते. स्वतःच्या अंतर्ज्ञानावर अधिक अवलंबून राहून तार्किक विचारांना दुय्यम स्थान देणे हे सावली बाजू दर्शवते. या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे हे आता आपण बघणार आहोत. The Mystic card तुम्हाला सांगते की तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा, पण वास्तविकतेपासून तुटू नका. जर तुम्ही गूढ विषयात रस घेत असाल, स्वप्नदृष्टी अनुभवत असाल किंवा आध्यात्मिक बदल अनुभवत असाल तर हे कार्ड सुचवते की तुमच्या आत्म्याचा विकास होणार आहे. आता आपण बघणार आहोत हे कार्ड आपल्याला काय संदेश देते.
तुमच्यात आध्यात्मिक शक्ती आहेत, त्या वापरण्याचा आणि समजून घेण्याचा प्रयत्न करा. बदलांना स्वीकारा आणि आत्मशोधाच्या प्रवासावर ठाम राहा, पण वास्तवाशीही जोडलेले राहा. तर हे कार्ड तुम्हाला कसे वाटले? तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. जर तुम्हाला हे विश्लेषण आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.